रस्ता नाही, पाणी नाही, ड्रेनेज नाही तर मतदानही नाही. पुणे वाघोलीतील आयव्ही इस्टेट परिसरातील नागरिकांनी पाणी, रस्ता आणि ड्रेनेजच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्याने मतदानावर बहिष्कार जाहीर केला. परिसरात फ्लेक्स लावून प्रशासन आणि बिल्डर विरोधात नाराजी व्यक्त केली. आमचे प्रतिनिधी सचिन धुमाळ यांनी घटनेचा आढावा घेतला. चला तर पाहूया ग्राउंड रिपोर्ट.
पुणे महानगरपालिका हद्दीतील वाघोलीमध्ये रस्ता नाही, पाणी नाही, ड्रेनेज नाही या मागणीसाठी मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा येथील रहिवाशांनी घेतला आहे. या परिसरामध्ये येथील रहिवाशांनी अनेक फ्लेक्स लावलेले आहे. मतदान नाही असा बहिष्काराचा इशारा देत त्यांनी एक प्रशासनाला इशारा दिलेला आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही सोसायटीतील नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय त्यांची मागणी आहे, कशा संदर्भात त्यांनी फ्लेक्स लावले, काय यांचे क्या बताएंगे, किस लिए आपने ये बोर्ड लगाया, रास्ता नहीं, ड्रेनेज नहीं, पानी नहीं और उसके ऊपर मतदान नहीं, क्या?
8 साल से झेल रहे हैं सर हम लोग। हम कॉर्पोरेट को टैक्स दे रहे हैं, उसके बाद भी ना हमारे पास रोड है, ना हमारे पास पानी है, ना ड्रेनेज है। आप देखो ना, आने जाने में कितना तकलीफ है। अगर ये तीन इशू हमारे सॉल्व नहीं होते हैं तो हम वोटिंग नहीं करेंगे।
नक्कीच या तीन इश्यू जर मार्गी नाही लागले तर आम्ही मतदान करणार नाही असाच इशारा या नागरिकांनी दिला आहे. तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही या प्रशासनाला इशारा देता आणि मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा देता? लोकशाहीमध्ये मतदानाला महत्व आहे आणि या मतदानावर तुम्ही बहिष्कार घालण्याचा इशारा दिलेला आहे.
हा सर, आम्ही बहिष्कार का करू नये हा आमचा मुद्दा आहे. का कारण का तुम्ही जर पाहिलं तर बिल्डरने जे काही प्रोजेक्ट कंप्लीट केलंय त्याला जे कम्प्लिशन सर्टिफिकेट भेटलंय ते जो रस्ता त्यांनी दाखवलेला आहे तो रस्ता ऍक्च्युली अस्तित्वातच नाहीये. आम्ही ज्या रस्त्यावरून येतो त्याच्यावर एवढे खड्डे आहेत आणि हे समोर जे पाणी आहे ते STPचं पाणी आहे, त्याच्यामधून रोज कमीत कमी 5 ते 6 हजार रहिवासी चालत येतात. गाडीने जाणार तर वेगळेच, पण चालत जे येतात जातात त्यांना ते हायजीन दृष्टीने खरोखर अतिशय आरोग्यास धोकादायक आहे. यामुळे जोपर्यंत आमच्या ह्या समस्यांचं निराकरण होत नाहीये तोपर्यंत आम्ही आयव्ही इस्टेटमध्ये जेवढे रहिवासी आहेत, जेवढे लोक आहेत ते ह्यावेळेस त्या पुढील येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार घालणार आहोत.
नक्कीच याबाबत आपण प्रशासनाशी काय पाठपुरावा केला आहे का? प्रशासनाकडून काय सांगण्यात आलं आहे की तुम्ही मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा प्रशासनापर्यंत गेलेला आहे?
आम्ही आतापर्यंत PMC PMRDला कमीत कमी 30 ते 40 लेटर पाठवलेत. आमच्याकडे त्याचे इन्व्हर्ट पण आहेत की आम्ही कमीत कमी दरवर्षी आम्ही त्यांना सांगत असतो की बाबा पाण्याचा, ड्रेनेजचा, रस्त्याचा प्रॉब्लेम आमचा होत आहे, तुम्ही आमचा सॉल्व्ह करावा. कोणतरी अधिकारी येतो, तिथून जे काम करून तो चालला जातो, परत 2 महिन्यांनी परत तो प्रॉब्लेम आम्हाला येत असतो. म्हणून आम्ही आता पण हे आंदोलन करायच्या अगोदर पण आम्ही त्यांना ईमेल्स पाठवले होते, आम्ही त्यांना लेटर दिलेलं आहे, तरी पण प्रशासन अजून हललेलं नाही. आम्ही iv estate करून पूर्ण iv estate जेवढे रहिवासी आहेत तेवढे ठाम आहेत या मतावर की जोपर्यंत आमची बेसिक गोष्टी रोड, रस्ता आणि ड्रेनेज हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार करत आहोत.
नक्कीच तुमच्याकडे आता महानगरपालिकेचे अधिकारी येतील, कर्मचारी येतील, तुमचं मनोपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करेल, त्यावेळेस तुमची काय भूमिका असेल?
आमचं स्पष्ट म्हणणं आहे, अजूनही मतदानाला खूप वेळ आहे, त्याच्या पहिले तुम्ही हे सगळं आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या, आम्ही प्रशासनाला आम्ही सपोर्ट करणार.
नक्कीच आपण देखील काय सांगाल, आपण देखील येथील एक रहिवासी आहात. आपण गेले मागील काही 2-3 इलेक्शन मध्ये मतदान देखील केलेले आहे. आता येणाऱ्या इलेक्शनवरती आपण बहिष्कार करण्याचा इशारा आहे नागरिक म्हणून, रहिवासी म्हणून, त्रस्त रहिवासी म्हणून दिला आहे, काय सांगाल?
आम्ही जसं आमचे सचिन मालींनी सांगितलं, कंटिन्यूस PMCची मीटिंगला पण गेलो आहे, PMRDAच्या कमिशनरला भेटला आहे रात्री जाऊन, तरी पण इथे कोणी येत नाही. कारण इथे कारण पैसे घेऊन जातात आमचे आणि कामं करत नाही. आणि पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर 90% iv estate हा मिनी इंडिया आहे. जेव्हा इथलं लोक तिथे जाणार त्यांच्या स्टेटमध्ये, ते सांगणार महाराष्ट्रामध्ये असं घाण आहे, तर आपल्या महाराष्ट्राचे कसं प्रचार होणार? एवढी घाण प्रचार होणार की लोक इथे येणार नाही. आणि तुम्ही आता बघा, हिंजेवाडीला पण कंपन्या बाहेर चालला आहे, बेंगलोरपर्यंत बाहेर चालला आहे, हैदराबादला. कारण का जातोय? कारण प्रशासन इथे हे बघत नाही. असं सगळे घाण झालंय, हेल्थ इश्यू आहे, हायजीन इश्यू आहे, लहान मुले इथे राहणार नाही आणि आपल्या देशाला हा धोका आहे. असा आम्ही ट्रीटमेंट आपला रेसिडेंटला दिला तर जे नरेंद्र मोदी सांगतोय made in India, made in इंडियामध्ये तेव्हा राहणार जेव्हा आम्हाला सुविधा भेटणार. सुविधा नाही तर लोक कसं राहणार आहेत?
नक्कीच सुविधा नाही तर येथे नागरिक कसे राहणार? येणाऱ्या विधान निवडणुकीसाठी अजून भरपूर वेळ आहे. त्या निवडणुकीपूर्वी प्रशासनाने याची दखल घेत रस्ता, ड्रेनेज, पाणी या सुविधा उपलब्ध करून द्याव्या तरच आम्ही मतदान करू अशी भूमिका येथील नागरिकांनी घेतल्याची पाहायला मिळाली. सचिन धुमाळ, Lok Shevay news, Pune.